तर मित्रांनो, गहिनीनाथ गडावरती चालताना जाताना हा पहा मोटरसायकलीवाला कसा गुंतून बसला आहे, कुठं पण गाडी घालतोय येड्यावानी. तर मित्रांनो, तसेच समोर थोडंफार समोर आलो का तर पहा आता मला बस दिसू राहिली. पहा बसवाल्याने तर रोडला गाडी आडीच केली. आता एवढा शेणा ड्रायव्हर एक हो, एवढं एवढा छोटा रोड आहे आणि त्यावरती आडा आडी गाडी केली. तर असं करू नये मित्रांनो, बाकी सर्वांना प्रॉब्लेम होतो ना असं केल्यानंतर. तर मित्रांनो, गहिनीनाथ गडावरती श्री संत वामनभाऊ महाराज यांची पुण्यतिथी असल्यामुळं आम्ही सर्वजण आलो होतो. तर आल्यानंतर बस पाहिली आम्ही, बसवाल्याने अशी घटना केली आणि मोटरसायकलवाल्याने तशी. तर अशी कडच लागली मित्रांनो आमची, आम्ही फुल एन्जॉय घेतला मित्रांनो. तर आजूबाजूचे पब्लिक बसला धक्का देत होती, बस काय मोर जातच नव्हती मग. तर मित्रांनो पहा मग आमचा गहिनीनाथ गडावरती सर्च करून बराच व्हिडिओ भेटतील तुम्हाला. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटतो कसा नाही लाईक कमेंटमध्ये सांगा. Krishna driver. आजूबाजूला खूपच पब्लिक पब्लिक जमलं होतं. तर खाली दगड टाकत होते मित्रांनो गाडी मागे घेण्याकरता, रोडला आडी होती ना गाडी त्यामुळे. हे पहा मित्रांनो. तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय.